नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत विविध पदासाठी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली. 31 तारीख ही शेवटची तारीख आहे. जर अजूनपर्यंत तुम्ही अर्ज केला नसेल तर अर्ज सादर करू शकता. आपण महत्त्वपूर्ण GKची लेक्चर सिरीज पाहत आहोत, जे की TCS पॅटर्ननुसार असतील, म्हणजे TCSने यापूर्वी सर्व प्रश्न विचारलेले आहेत. यापूर्वी आपण एकूण 6 लेक्चर अपलोड केले, तुम्ही सर्व लेक्चर पाहू शकता. तर या लेक्चरच्या माध्यमातून आपण महत्त्वपूर्ण प्रश्नाचा या ठिकाणी सराव संच घेणार आहेत. तत्पूर्वी जर तुम्ही समाज कल्याण विभागाच्या अंतर्गत जर अजूनपर्यंत टेस्ट सिरीज जर जॉईन केली नसेल तर 10 प्रश्न सिरीजची म्हणजे 10 क्वेश्चन पेपरची टेस्ट सिरीज तुम्ही सरावासाठी जॉईन करू शकता. 149 रुपये या ठिकाणी याची प्राईज असणार आहे. जर तुम्हाला टेस्ट सिरीज जर जॉईन करत असेल तर Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनची लिंक पहिल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला पिन केलेली असेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्यावर तुम्ही क्लिक करून ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. 100% TCS पॅटर्ननुसार ही टेस्ट सिरीज असेल, सर्वच पदासाठी ही उपयुक्त असणार आहे. तर पहिला प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस करूया, देशाचा पंतप्रधान होण्यासाठी वयाची किती वर्ष पूर्ण करावी लागते? म्हणजेच तुम्हाला लोकसभेचा जर खासदार व्हायचं असेल तर तुम्हाला तुमचं वय वर्ष किती असणं गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला खासदारकीला उभं राहण्यासाठी किती वर्ष तुमचं वय वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 25. जर तुमचं वय वर्ष जर 25 असेल तर तुम्ही लोकसभेचा खासदार होण्यासाठी उमेदवारीचा फॉर्म भरू शकता, म्हणजेच तुम्ही पंतप्रधान होऊ शकता. तर पंतप्रधान कशा प्रकारे निवड केली जाते? तर भारतीय जी लोकशाही आहे तर ती द्विगृहीय लोकशाही आहे, म्हणजेच संसद दोन सभागृहांनी बनते. संसद दोन सभागृहांनी बनते. पहिले सभागृह आहे लोकसभा, ज्याला आपण खासदार असं म्हणतो आणि जे डायरेक्टली आपण मतदानाच्या माध्यमातून त्यांना निवडून देतो. त्यानंतर दुसरे सभागृह आहे राज्यसभा. राज्यसभा हे स्थायी सभागृह आहे आणि लोकसभा हे अस्थायी सभागृह आहे, म्हणजे दर 5 वर्षांनी त्या ठिकाणी नवीन खासदार त्या ठिकाणी निवडून देतात. आणि यामधले जे काही सदस्य असतात ते नामनिर्देशित काही सदस्य असतात, त्यामध्ये जे काही लोकसभेचे उमेदवार असतात ते या ठिकाणी निवडून दिले जातात. त्यामध्ये राष्ट्रपती निर्वाचित 12 सदस्यसुद्धा असतात. अशा प्रकारे एक अस्थायी सभागृह जर विचार केला तर या ठिकाणी आपण लोकसभेला म्हणू शकतो आणि स्थायी सभागृह जे की कधीच न बरखास्त होणारं सभागृह म्हणजेच राज्यसभा आहे. आता लोकसभेच्या माध्यमातून ज्या पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार खासदार म्हणून निवडून येतात त्यामधलाच एकाचा पंतप्रधानासाठी निवड केला जातो, ज्याला आपण पक्षनेता असं सुद्धा म्हटलं जातं, गटनेता सुद्धा असं म्हटलं जातं. अशा प्रकारे खासदारकीचा उमेदवार जो असतो तो पंतप्रधानाच्या उमेदवाराला या ठिकाणी मतदान करत असतो. लोकसभेतून जास्तीत जास्त जे उमेदवार निवडून गेले तर त्या ठिकाणी तशा प्रकारची पंतप्रधानाची निवड त्या ठिकाणी केली जाते. अशा प्रकारे या ठिकाणी एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन येते. आता बाकीचे काही महत्त्वपूर्ण इलेक्शन आहे त्यासाठी सुद्धा वयाची कोणती अट आहे ते आपण पाहूया. तत्पूर्वी जर तुमचं 18 वर्ष पूर्ण असेल तर तुमचं नाव मतदार यादीमध्ये नोंदवलं जातं. त्यानंतर तुम्हाला ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभा असेल, त्यानंतर लोकसभा असेल, या लोकशाही पद्धतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला मतदान करण्याचा अधिकार असतो. तुमचा 18 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, पंतप्रधान होण्यासाठी 25 वर्ष तुमचं कंप्लीट असणं गरजेचं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री होण्यासाठी तुमचं 25 वर्ष वय असणं गरजेचं आहे. म्हणजेच विधानसभेचं जर तुम्हाला जर तिकीट लढवायचं असेल किंवा विधानसभा जर तुम्हाला जर निवडायचं असेल, जर तुम्हाला जर आमदार व्हायचं असेल विधानसभेचं, तर तुमचं 25 वर्ष कंप्लीट असणं गरजेचं आहे. त्यानंतर राष्ट्रपती व्हायसाठी तुमचं 35 वर्ष वय कंप्लीट असणं गरजेचं आहे. त्यानंतर राज्यपाल 35 वर्ष, उपराष्ट्रपती 35. हे प्रत्येक पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा, कारण का की परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा, राज्यसभेचे उपसभापती, त्यानंतर राज्यसभा सदस्य आणि विधान परिषद सदस्य यासाठी तुम्हाला तुमचं वर्ष 30 वर्ष असणं गरजेचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी खासदार होऊ शकता आणि आमदार होऊ शकता. जर तुम्हाला विधान परिषदेचा आमदार व्हायचं असेल तर तुमचं 30 वर्ष कंप्लीट पाहिजे. त्यानंतर लोकसभेचा सदस्य, लोकसभा अध्यक्ष आणि लोकसभा सदस्य, तर तुमचं वय वर्ष कंप्लीट 25 असणं गरजेचं आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण हा एक चार्ट आहे. हा चार्ट तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला यावर कशा प्रकारचा जर प्रश्न विचारला तर तो तुमचा प्रश्न या ठिकाणी चुकणार नाही. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण पहिला प्रश्न आपण डिस्कस केले. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, भारतीय राज्यघटनेत समानतेचा हक्क कोणत्या कलमात दिलेला आहे? समानतेचा हक्क विचारला. भारतीय राज्यघटनेची काही मूलभूत कलम आहेत किंवा मूलभूत हक्क आहेत. मूलभूत हक्क हे भारतीय संविधानाच्या भाग 3 मध्ये दिलेले आहेत. भाग 3 मध्ये दिलेत, ते डिटेल्समध्ये आपण चर्चा करणार आहे. तर समानतेचा हक्क कोणत्या कलमापासून तर कोणत्या कलमापर्यंत दिलेला आहे, अशा प्रकारचा या ठिकाणी प्रश्न विचारला आहे. तर कलम 14 ते 18, कलम 19 ते 22, कलम 23 ते 24, कलम 29 ते 30. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पहिल्या नंबरचा जो पर्याय असेल तो तुमचं योग्य उत्तर असेल, म्हणजेच कलम 14 ते 18 हे भारतीय राज्यघटनेच्या भाग 3 मध्ये समानतेचा हक्क यामध्ये दिलेले आहेत. आता समानतेचा हक्क 14 कोणता कलम आहे, 15 कोणतं कलम आहे, ते तुम्ही डिटेल्समध्ये अभ्यासा. आता यामध्ये पहा, डिटेल्समध्ये आपण समजून घ्या की भारतीय संविधानाच्या 3 मध्ये मूलभूत हक्क दिलेत. कलम किती आहेत? भारतीय संविधानातील कलम भाग 3 मध्ये जे मूलभूत हक्क दिलेत तर ते मूलभूत हक्क या ठिकाणी पहा कलम 12 ते 35 पर्यंत दिलेत. हा टॉपिक तुम्ही लक्षात ठेवा, 12 ते 35. तर यामध्ये 6 मूलभूत हक्काची विभागणी केली. तर ते 6 मूलभूत हक्क कोणते किंवा 6 प्रकार कोणते? तर पहिला प्रकार आहे समानतेचा हक्क. समानतेचा हक्क म्हणजे कोणता? तर कलम 14 ते 18 मध्ये सांगितले. कलम 14 सांगते की equal to before of law, म्हणजे कायद्यापुढे सर्व समान आहेत असं कलम 14 सांगते. कलम 15 सांगते की शोषणाविरुद्ध हक्क सांगते. अशा प्रकारचे जे महत्त्वपूर्ण जे काही कलम आहेत ते सर्व तुम्ही कलम लक्षात ठेवा. कलम 14 ते 18 समानतेचा हक्क, त्यानंतर स्वातंत्र्याचा हक्क कलम 19 ते 22, त्यानंतर शोषणाविरुद्धचा हक्क कलम 23 ते 24, धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क कलम 25 ते 28, नंतर पाचवा आहे सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क कलम 29 ते 30, त्यानंतर घटनात्मक उपाययोजनाचा हक्क कलम 32. अशा प्रकारे एकूण कलम 14 ते 32 पर्यंत भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्क त्या ठिकाणी दर्शवलेले आहेत. त्यानंतर तिसरा प्रश्न या ठिकाणी पहा, महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटरचा सागरी किनारा लाभलेला आहे? जर तुम्ही महाराष्ट्राच्या नकाशाचा जर विचार केला, आपण या ठिकाणी ढोबळमानाने महाराष्ट्राचा नकाशाचा या ठिकाणी डायग्राम काढूया, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी लक्षात येईल की महाराष्ट्राचा नकाशा कशा प्रकारे तुम्हाला आहे किंवा महाराष्ट्राच्या नकाशाच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल की महाराष्ट्राचा विस्तार कशा प्रकारे आहे. तर हा झाला आपला महाराष्ट्राचा नकाशा. तर सागरी किनारा आता या ठिकाणी जर विचार केला म्हणजे या ठिकाणी आपण नंदुरबारचा या ठिकाणी जिल्हा आहे, त्यानंतर धुळे आहे, त्यानंतर या ठिकाणी नाशिक आहे, जळगाव आहे, अशा प्रकारे जर विचार केला, त्यानंतर पालघर आहे, ठाणे आहे, त्यानंतर मुंबई आहे, मुंबई उपनगर आहे, त्यानंतर रत्नागिरी, त्यानंतर रायगड आणि सिंधुदुर्ग अशा प्रकारे आहे. महाराष्ट्राच्या या ठिकाणी जर पूर्व दिशेला जर विचार केला तर महाराष्ट्राच्या पूर्व दिशेला अरबी समुद्र आहे. अरबी समुद्र आहे तो किती किलोमीटर आहे म्हणजे कोकण किनारपट्टी जर आपण या ठिकाणी जर विचार केला, संपूर्ण आपण या ठिकाणी जर आपण जे जिल्हे जर काढून टाकलं, जर महाराष्ट्राचा जर पूर्ण जर विचार केला तर हा जो आपला सह्याद्रीचा पूर्ण पर्वत आहे तर या सह्याद्रीच्या पर्वताला अरबी समुद्र आहे आणि अरबी समुद्र हा महाराष्ट्राला किती किलोमीटरपर्यंत लाभलेला आहे तर त्याचं या ठिकाणी पर्याय 5, 722, 720, 724 आणि 719. तर त्याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो या ठिकाणी पहा दुसऱ्या नंबरचा जो पर्याय असेल, महाराष्ट्राच्या सीमेला सह्याद्रीच्या पर्वताला जो पूर्वेकडचा भाग आहे तर त्याला अरबी समुद्राची सीमा जी 720 किलोमीटर लाभलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी प्राकृतिक रचनेचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आता त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याला एकूण किती सीमा लाभलेली आहे ते सुद्धा तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यासणं गरजेचं आहे. तर रत्नागिरीसाठी या ठिकाणी पहा सर्वाधिक समुद्र किनारा लाभलेला आहे तो म्हणजे 237 किलोमीटर, रायगडसाठी 122 किलोमीटर, सिंधुदुर्गसाठी 120 किलोमीटर, बृहन्मुंबईसाठी 114 किलोमीटर आणि पालघरसाठी 102 किलोमीटर आणि ठाणेसाठी 25 किलोमीटर. अशा प्रकारे एकूण महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा या ठिकाणी लाभलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न या ठिकाणी पहा चौथा आहे, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची पुरुष लोकसंख्या टक्केवारीमध्ये किती दिलेली आहे? टक्केवारीमध्ये या ठिकाणी प्रश्न विचारला आहे तर या ठिकाणी पहा 51.93%, 48.07%, 54.77%, त्यानंतर 45.22%. तर याचं योग्य उत्तर असेल महाराष्ट्राची जी काही पुरुष लोकसंख्येची टक्केवारी असेल तर ती म्हणजे 51.93% आहे. IMP प्रश्न आहे, TCSचा आवडता विषय लोकसंख्या, यावर प्रश्न बरेच वेळेस विचारले, त्यामुळे तुम्ही हे सर्व पॉईंट लक्षात ठेवा. महाराष्ट्राची लोकसंख्या किती आहे तर 11.23 कोटी, हे पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर पुरुष लोकसंख्या टक्केवारीमध्ये 51.93%, त्यानंतर स्त्री लोकसंख्या किती आहे तर 48.
0.07% आहे. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये किती लोकसंख्या राहते? तर महाराष्ट्राची जी काही 100% लोकसंख्या जर आपण 11.33 कोटी जर विचार केला तर त्यापैकी महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये 53.77% लोकसंख्या इतकी महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागात राहते. त्यानंतर शहरी भागामध्ये 45.22% इतकी लोकसंख्या ही शहरी भागामध्ये महाराष्ट्रामध्ये राहते. त्यानंतर या ठिकाणी पुढचा प्रश्न पाहण्याआधी जर तुम्ही समाज कल्याण भरती संदर्भात संपूर्ण मार्गदर्शक असणारं प्राईम पब्लिकेशन समाज कल्याणचं हे पुस्तक जर तुम्ही परचेस केलं असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हे पुस्तक घर बसल्या मागवू शकता. हे पुस्तक तुम्हाला मागवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून सुद्धा घर बसल्या पुस्तक मागवू शकता. यामध्ये तुम्हाला सामान्य ज्ञान, मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि चालू घडामोडी, सर्वात महत्त्वाचं हे पुस्तक अपडेटेड आहे. 24-25 या ठिकाणी चालू घडामोडी सुद्धा यामध्ये दिलेले आहेत. त्यामुळे प्राईम पब्लिकेशनचं समाज कल्याणच्या सर्वच पदासाठी हे उपयुक्त पुस्तक आहे. तर हे पुस्तक तुम्ही घर बसल्या मागवू शकता आणि चांगल्या प्रकारे स्टडी करू शकता. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, वाघ हा राष्ट्रीय प्राणी म्हणून केव्हापासून घोषित करण्यात आला? आपला राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? तर वाघ आहे. तर वाघ या राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित केव्हा करण्यात आली किंवा सरकारने घोषणा केव्हा करण्यात आली? 1972ला ही घोषणा करण्यात आली. 1972ला वाघ हा प्राणी राष्ट्रीय प्राणी म्हणून घोषित करण्यात आला. तर दर 4 वर्षांनी वाघाची म्हणजे व्याघ्र गणना केली जाते. 1972 पासून या ठिकाणी राष्ट्रीय प्राणी आहे आणि दर 4 वर्षांनी व्याघ्र गणना केली जाते. भारतामध्ये एकूण 54 व्याघ्र प्रकल्प आहेत किंवा व्याघ्र अभयारण्य आहेत एकूण 54 आणि त्यापैकी महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. तर कोणकोणते आहेत यामध्ये यापूर्वी आपण डिटेल्समध्ये यावरची चर्चा केली, ते तुम्ही यापूर्वीचे लेक्चर पाहू शकता. यामध्ये मेळघाट असेल, ताडोबा अंधारी असेल, पेंच असेल नागपूरचं, त्यानंतर सह्याद्री असेल, बोर असेल, नवेगाव नागझिरा असेल, हे सर्व जे अभयारण्य आहेत तर ते अभयारण्य व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत या ठिकाणी ओळखले जातात. त्यानंतर सहावा प्रश्न या ठिकाणी पहा, कोसबाड प्रकल्प खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाने केलेला आहे? ताराबाई शिंदे, डॉक्टर आनंदीबाई जोशी, ताराबाई मोडक, अनुताई वाघ. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो कोसबाड प्रकल्प हा पद्मश्री अनुताई वाघ यांनी हा प्रकल्प सुरुवात केला. आदिवासींच्या विकासासाठी हा प्रकल्प यांनी सुरुवात केला. तर त्यांचा जन्म पद्मश्री अनुताई वाघ यांचा जन्म 17 मार्च 1910ला झालेला आहे. जन्मठिकाण मोरगाव पुणे या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर कोसबाडच्या टेकडीवर हा त्यांनी एक ग्रंथसुद्धा लिहिलेला आहे. म्हणजे कोसबाडच्या टेकडीवर आदिवासींच्या उन्नतीसाठी ही संस्था उभारलेली होती आणि कोसबाडच्या टेकडीवर हा एक ग्रंथसुद्धा त्यांनी लिहिला. बऱ्याच वेळेस हा सुद्धा प्रश्न विचारला की कोसबाडच्या टेकडीवर हा साहित्य संपदा किंवा ग्रंथ खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकाचा आहे? तर त्याचं योग्य उत्तर असेल पद्मश्री अनुताई वाघ हे त्यांचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर सातवा प्रश्न या ठिकाणी पहा, भाऊ महाजन यांनी खालीलपैकी कोणते साप्ताहिक सुरुवात केले? अरुणोदय, प्रभाकर, धूमकेतू, ज्ञानदर्शन. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो भाऊ महाजन यांनी प्रभाकर हे साप्ताहिक सुरुवात केलेलं आहे. 2 नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. तर भाऊ महाजन यांचं पूर्ण नाव भाऊ महाजन कुंटे, त्यांचा जन्म कुलाबा म्हणजे रायगड या ठिकाणी झाला. त्यानंतर दर्पण, दिग्दर्शन यात ते लेखन करत होते. दर्पण हे जे वर्तमानपत्र आहे, त्यानंतर दिग्दर्शन हे सुद्धा वर्तमानपत्र आहे, त्यामध्ये ते लेखन करत होते. त्यानंतर प्रभाकरमधून लोकहितवादी यांनी शतपत्रे या ठिकाणी सुरुवात केली. भाऊ दाजी लाड यांनी मांडलेले स्वकीयचे दोष हे सुद्धा त्यांनी प्रसिद्ध केलेले आहे. त्यानंतर धूमकेतू आणि ज्ञानदर्शन यामधून यांनी सामाजिक विषयावर सुद्धा लेखन केलेले आहे. जर तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला की धूमकेतू आणि ज्ञानदर्शनमधून सामाजिक विषयावर कोणी लेखन केलेलं आहे तर भाऊ महाजन यांनी केलेलं आहे, म्हणजे भाऊ महाजन कुंटे यांनी केलेलं आहे. त्यानंतर आठवा प्रश्न या ठिकाणी पहा, खालसा धरून खालीलपैकी कोणत्या गव्हर्नरने सुरुवात केली? लॉर्ड कॉर्नवॉलिस नाही, लॉर्ड वेलस्ली नाही, तैनाती फौजेची सुरुवात लॉर्ड वेलस्ली यांनी केली. त्यानंतर लॉर्ड डलहौसी, तर याचं योग्य उत्तर आहे लॉर्ड डलहौसी. खालसा धोरण म्हणजे हे संस्थान आहे, जे संस्थाने वेगवेगळी कारणे देऊन त्यांनी त्यांनी खालसा केली किंवा ते इंग्रज ईस्ट इंडिया कंपनीमध्ये विलीन करून घेतले, त्याला खालसा धोरण असं म्हणतात. लॉर्ड डलहौसी यांनी केले, लॉर्ड कर्झन नाही. तर अशा प्रकारे 3 नंबरचा पर्याय तुमचं योग्य उत्तर असेल. आता संस्थान खालसा करण्याचं यांनी धोरण लावलं, त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे कारणे दिले, एकूण 4 कारणे दिले, जे की जर त्या ठिकाणचा जर राजा जर त्या ठिकाणी जर दिवाळखोर निघाला असेल, संस्थान त्याला जर सांभाळता येत नसेल तर तशा प्रकारचं कारण देऊन त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी दिवाण के संस्थान आहे ते त्यांनी खालसा केलेले आहेत. आणि त्यांचा जो कार्यकाळ असेल तर 1848 ते 1856 हा कार्यकाळ, 1848 ते 1856चा कार्यकाळामध्ये त्यांनी गव्हर्नरपद भूषवलेला आहे ईस्ट इंडिया कंपनीमध्ये. त्यानंतर 1856ला विधवा पुनर्विवाह कायदा यांनी लागू केला, एक महत्त्वपूर्ण कायदा मानला जातो. तत्कालीन जर विचार केला परिस्थितीचा तर 1856ला विधवा पुनर्विवाह कायदा कोणी लागू केला तर लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी लागू केला. यावर सुद्धा बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न विचारला आहे आणि त्यांना आधुनिक भारताचा निर्माता सुद्धा असं म्हटलं जातं. त्यानंतर इतर आता सर्वात महत्त्वाचं, त्यांनी कोणकोणते दत्तक वारसा नामंजूर करून या ठिकाणी खालसा केलेली संस्थाने आहेत. तर पहिलं आहे साताऱ्याचं दत्तक वारसा त्यांनी नामंजूर केलं आणि 1848ला त्यांनी खालसा करून टाकून दिले, म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीमध्ये सातारा संस्थान विलीन केलं. त्यानंतर संबलपूर आणि जैतपूर 1849, बघाट 1850, उदयपूर 1852, झाशी 1853 आणि नागपूर 1854 अशा प्रकारे ही सर्व जी संस्थान आहेत ही सर्व संस्थाने दत्तक वारसा नामंजूर करून, म्हणजे या ठिकाणी या राजगादीला किंवा या संस्थांना त्यांचा स्वतःचा पुत्र नसल्यामुळे दत्तक वारसासाठी या ठिकाणी त्यांनी नामंजुरी दिली आणि त्या ठिकाणी यांचं हे संस्थान खालसा करून ईस्ट इंडिया कंपनीला जोडण्यात आलं. त्यानंतर नववा प्रश्न या ठिकाणी पहा, दांडी यात्रेची सुरुवात केव्हा करण्यात आली? महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. दांडी यात्रेची सुरुवात 12 मार्च 1930, 15 मार्च 1940, 12 मार्च 1929 आणि 12 मार्च 1921. तर याचं योग्य उत्तर असेल मित्रांनो 12 मार्च 1930ला दांडी यात्रेची सुरुवात करण्यात आली. डिटेल्समध्ये माहिती या ठिकाणी पाहूया. महात्मा गांधींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी म्हणजे महात्मा गांधीजींनी मिठाच्या सत्याग्रहासाठी गुजरातमधील दांडी हे गाव निवडलं आणि त्या दांडी या गावापासून 12 मार्च 1930 रोजी पहिल्या 78 सदस्यासह म्हणजे जे त्यांचे सहकारी होती तर ते 78 सहकारीसह दांडी ते साबरमती या ठिकाणी त्यांनी पायी सत्याग्रह त्या ठिकाणी काढला. आणि दांडी ते साबरमती हे जे अंतर आहे तर ते 285 किलोमीटर आहे, म्हणजे 241 मैल. या वाटचालीमध्ये किंवा या सर्व दांडी यात्रेच्या प्रोग्राममध्ये त्यांना वेळोवेळी गावोगावी या ठिकाणी त्यांना त्यांचे सहकार्य कार्यकर्ते मिळत गेले आणि तशा प्रकारचा दांडी यात्रेचा सत्याग्रह त्यांनी 6 एप्रिल रोजी या ठिकाणी पूर्ण केला. 6 एप्रिल रोजी दांडीच्या समुद्र किनाऱ्यावर मीठ उचलून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला आणि देशभर कायदेभंगाची चळवळ सुरुवात झाली. साबरमती ते दांडी त्यानंतर एकूण 24 दिवसाची ही यात्रा होती. 12 मार्च 1930 ते 6 एप्रिल 1930 या कालखंडामध्ये ही दांडी यात्रा निघालेली आहे. त्यानंतर सहभागी सत्याग्रह होते, सुरुवातीचे 78 होते. त्यानंतर वेगवेगळे कार्यकर्ते जोडले गेले. प्रत्येक गावामध्ये त्यांचे जे काही गांधीचे आणि राष्ट्रीय चळवळीतले जे काही नेते होते ते सर्व या ठिकाणी जोडले गेले. आणि महाराष्ट्रातून जर विचार केला तर एकूण 13 सत्याग्रहांचा यामध्ये समावेश होता. त्यामध्ये महिलासुद्धा सहभागी होत्या. सरोजिनी नायडू असतील, मिठूबेन पेटिट असेल यांचासुद्धा दांडी यात्रेमध्ये या ठिकाणी सहभाग होता. अशा प्रकारे राष्ट्रीय इतिहास असेल, महाराष्ट्राचा इतिहास असेल, महाराष्ट्राचा भूगोल असेल, त्यानंतर जगाचा भूगोल असेल, परीक्षेच्या दृष्टिकोनातून भारतीय राज्यघटनेचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न असतील ते सर्व प्रश्न या ठिकाणी आपण डिस्कस केले. अशाच प्रकारच्या प्रश्नाचा जर तुम्हाला प्रॅक्टिस सेट हवा असेल तर तुम्ही आपले Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. 149 रुपयामध्ये 10 टेस्ट सिरीजचे पेपर तुम्ही दर्जेदार त्या ठिकाणी सोडवू शकता. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कमेंट बॉक्सची पहिली जी लिंक आहे तर त्यावर तुम्ही क्लिक करा आणि हा कोर्स बाय करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. जाता जाता एक लाईक करा. Thank you.